नमस्कार मित्रांनो, चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आज तारीख झालेली आहे पंधरा जून दोन हजार चोवीस. सहाशे बहात्तर रुपये कॅरेट, दहा किलो वजन. दादाची शिमला गेलेली आहे सहाशे तीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? पॅलेडियन. सहाशे तीस. चांगला भाव आहे ना?
हा भाव चांगला आहे ना.
किती कॅरेट आणले आज?
शेहेचाळीस.
सेहेचाळीस. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
चांगला भाव आहे, साडेसातशे पर्यंत.
साडेसातशे पर्यंत. ठीक आहे, धन्यवाद दादा. चौदा हजार पाचशेला वीस कॅरेट ना? पॅलेडियन का हो? चारशे एकवीस रुपये कॅरेट. जरा बदला माल ना, म्हणजे खरडा माल चांगला आहे. तेव्हा सुपर माल जायचा चारशे एकवीस, आता खरडा माल जातो. चला बरं आहे. चारशे एकवीस रुपये कॅरेट. अकराशेला दोन कॅरेट.
ते ते सफेद कलर होते ना, सफेद कलर
हा सफेद कलरमुळं कमी भाव लागला नाही का? दोन हजाराला दोन कॅरेट. एक हजार वीस रुपये कॅरेट. निर्मल का? तेराशे बासष्ट. लेबल नाही माल. तेराशे बासष्ट. आठ हजार नऊशेला सहा कॅरेट. जवळपास साडे चौदाशे गेला तो. साडे चौदाशे.
चांगला गेला.
साडे चौदाशे ना?
कोणती? हां, कोणती व्हेरायटी?
अरे बाबा, मलाच माहिती आहे कोणती व्हेरायटी कोणती नाही.
तीन हजार एकशे पन्नासला सहा कॅरेट. तीन हजार एकशे पन्नासला सहा कॅरेट.
घेऊन पळा.
एकवीसशे पंधराला चार कॅरेट.
मालक भाडू राहिलाय त्या मला एवढा त्यांनी सही घेणार आहे.
अठ्ठावीसशे पन्नासला पाच कॅरेट. कोणती सागर का कोणती व्हेरायटी? शाईन, जिप्सी.
नाही, जिप्सी.
काय कॅरेट पडलो?
काय माहित काय पडला आता. तुला युट्यूब चॅनल आहे?
हो ना.
कुठलं आहे?
Hello market Nashik. ही कोणती व्हेरायटी आहे? सात कॅरेट.
हे या बाय.
चार हजार एक नऊशे पन्नासला सात कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
हे एच डब्ल्यू दोनशे आठ.
एच डब्ल्यू दोनशे आठ. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मामा लेबल बघू. तीनशे पस्तीस बरं, तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. अरे त्यांचं लेबल आहे ना. तेवीसशेला पाच कॅरेट. मेघना का?
मग नाही, मग नाही,
काय म्हटले?
मग ना मग.
मेघना. हे काय माझ्या नाही हो. चारशे ऐंशी रुपये कॅरेट. नमस्कार. हे तर घेऊ द्या. आलो आलो. चारशे ऐंशी रुपये.
हो, जोपर्यंत इकडं कोकणचा भाजीपाला होतो ना.
हां,
सहाशे रुपये जायले.
सहाशे,
हा, साडेपाचशे सहाशे रुपये चालू आहे.
साडेपाचशे, सहाशे.
बाजार आहे सोन्याचे.
मेघना का अर्जुन? कोणती मेघना का अर्जुन?
मेघना आहे, मेघना.
मेघना. ठीक.
हा
मामाचा आहे ना? नमस्कार मामा.
हा, हे मामाच आहे.
परत करा ना, चांगलं नमस्कार करा ना.
एक नंबर माल राहतो मामाचा.
हा
कधी एक नंबर राहतो मामाचा.
मामा काय एक नंबर आहे. मागल्या वर्षी व्हिडिओ काढला होता, तेराशे एक रुपये वांगा गेलो होतो त्याचं.
हा, याचं लेबल आहे का? द्या ना. का
लेबल नाही ना, लेबल गेला गावाला.
लेबल गावाला गेलं.
<laughs>
अडीच हजाराला तेरा कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती याची?
काय अठरा छत्तीस आहे.
ते पण लेबल बघा हे.
हे जाळे बरोबर
हो, लेबल आहे का याचं? पाहू दे. लांबडी कोणती व्हेरायटी दादा?
कमांडर.
कमांडर व्हेरायटी, दोन हजार नऊशेला दहा कॅरेट. ठीक आहे, चांगलं गेलं, माला चांगला आहे.
शेणखत टाकेल.
शेणखत टाकलेलं आहे नाही का? चला, बरं आहे.
तुमची कोणती?
नाही, माझं नाही. दोनशे सत्तर गाव दादा.
हा.
बारटोक वांगे, ते मामाकडे लेबल आहे. दोनशे सत्तर रुपये कॅरेट बारटोक वांगे. बघून एकदा याचं लेबल, लेबल द्या ना, फोटो घ्यायचं. सत्तावीसशेला दहा कॅरेट. ते चारशे चाळीस कोणतं केलेलं आहे हे का? हे पण बारटोक आहे ना? अच्छा, हे चांगलं.
चांगलं आहे.
याचं लेबल आहे का? चार हजार चारशेला दहा कॅरेट. चांगलं गेलं. हे घ्यायला नाही ना? पाचशेला चार कॅरेट. तर बाप, सव्वाशे रुपये का हो? होय. पाच हजाराला दहा कॅरेट. गेला ना का? चार हजार सहाशेला एकोणीस कॅरेट.
चार हजार सहा.
जरा चला, असा माल आहे का?
हा.
कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल.
एकोणतीस पन्नास सात
एकोणतीसशे पन्नासला पा आठ कॅरेट का?
हा, आठ कॅरेट.
एकोणतीसशे पन्नासला आठ कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
निर्मल.
पंधराशेला चार कॅरेट. मामानंच घेतलं का? कोणती व्हेरायटी?
हे हे निर्मल.
निर्मल अठ्ठेचाळीस.
हा, निर्मल.
चांगले गेले. चला, पाच हजार सातशेला तेरा कॅरेट. निर्मल का बाबा व्हेरायटी?
काय
नाही माहीत.
आम्हाला पाण्यास टाकले तर कमी करून जम नाही तर ते मानासारखा मागवायचा, पण लांब होता पाण्या पाण्या नाही टाकायचं.
सहाशे वीस, सहा हजार दोनशेला दहा दहा कॅरेट. बघू दादा. सहा हजार पाचशेला दहा कॅरेट. सहा हजार सातशेला दहा कॅरेट ना? कारल्याचं नाव काय, त्याच्यानुसार भाव. हेच नऊशेपर्यंत. हां, साडेआठशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं साडेआठशे.
बाबा शाखा चमत्कार.
बदला आहे का रे भाऊ?
नाही, काही नाही.
मित्रांनो, अशा प्रकारचं प्रगती व्हेरायटीचं कारलं. हे प्रगती ना?
हा, प्रगती.
आणि कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे काका? कमी
हजार अकराशे.
नाही, कमी कमी.
कमी.
हां, सातशे आठशे आहे का? लेबल पाहायचं. नऊशे पंचावन्न रुपये. एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये. दोनशे दहा, दोनशे दहा.
दोनशे साठ रुपये वजन, दोनशे साठ. काय म्हणता? नाही ना, विचारलं ना त्यांना. दोनशे साठ. काय भाव गेला हो? दोनशे ऐंशी. कोणती व्हेरायटी आहे? कोणती व्हेरायटी दादा? अशी आहे ना.
पंधरा बावीस
किती आणले आज होते? अरे यार, असे तुमचं येतच नाही, अंधार आहे ना.
एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी आणले. काय भाव गेला?
दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे ऐंशी. समाधानी आहे दादा?
मग आनंदी, समाधान नाही, आनंदी आहे.
आनंदी आहात. गावाचं नाव सांगा एकदा.
शिंपी टाकळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. तीनशे पस्तीस. तीनशे पस्तीस गेलं का? हां. गवार साडेसातशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन, फायनल भाव. गवारला
काय भाव?
त्यांचं आहे ना.
काय होईल बोल एक फायनल.
सहाशे,
नऊशे रुपये म्हणजे आले.
मग सहाशे रुपयाला दिला.
सातशे रुपये.
हा का? आता संपले म्हणून भाव वाढले का?
हा काय भाव? सातशे का हो?
मार्केट रिकामं झालं म्हणून का?
सातशे म्हणतायत का?
ते सहाशे रुपयाला. काय तो बारीक आहे का?
साडेआठशे. हा दहा सत्तावन्न आहे का?
तिकडे जाय ना मग, तिकडे टमाटा नाही, तिकडे जाय बैल बाजारात.
का हो? दहा सत्तावन्न. मग बासष्ट बेचाळीस, साडेआठशे. चांगली. सातशे रुपये कॅरेट. अहो कायरा का राधिका? राधिका
कलर कावर असेल.
सातशे रुपये कॅरेट.
काळा बांगर नाही काळा नाही ना एवढा.
हा, आणि व्हेरायटी कोणती दादा ही? दिव्या. किती कण नग म्हटले?
पंचवीस तीस बस्ता.
पंचवीस नग, शंभर रुपये कॅरेट, दिव्या व्हेरायटी. अशोका कोथिंबीर आठ हजार तीनशे रुपये शेकडा. आता चिखलच असेल का हो शेतात? चिखल आहे नाही का?
हा, पावसामुळे
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला झाला दादा? भाव कुठपर्यंत आहे?
गेला नाही ना, दहा हजार रुपये.
दहा हजार शेकडा. आणि कमीत कमी?
कमीत कमी मग चार पाच असं.
धन्यवाद. आठ हजार तीनशे रुपये शेकडा. चांगले गेले. नऊ हजार रुपये शेकडा. बघू लेबल. चांगले गेले नऊ हजार. मालव प्लस व्हेरायटी मित्रांनो, सात हजार शंभर रुपये शेकडा. सात हजार शंभर ना? मालव प्लस सात हजार शंभर. सहा हजार शंभर रुपये. चायना आहे काही?
नाही नाही,
मग कोणती व्हेरायटी?
गौरीची.
गौरी. सहा हजार शंभर रुपये शेकडा. शेपू सहा हजार गेले नाही? सहा हजार रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारचे शेपू. आता लेबल आहे का याचं? बघू जरा मला एक मिनिट. लेबल आहे का याचं? वाल पापडी मित्रांनो, अशा प्रकारची माल पाहू शकतो. आठ हजार सातशे. वाल पापडीचे मित्रांनो लेबल पाहू शकता आजचे. हे का हायेस्ट किती आहे? चौदा हजार पाचशे. ठीक आहे, धन्यवाद दादा.
दादा नमस्कार. काय आणलं होतं आज? वालपापडी.
हो.
काय भाव गेली?
बारा हजार, तेरा हजार, चौदा हजार.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
साडे चौदा, साडे चौदा पर्यंत.
साडे चौदा हजार. ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव काय आहे?
चास.
तालुका?
सिन्नर.
जिल्हा नाशिक.
नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद. सतराशे रुपये क्विंटल. दादा, ही व्हेरायटी कोणती?
वीर. वीर.
वीर. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? भाव कुठपर्यंत झाले?
आज वीस रुपये.
दोन हजारपर्यंत. हो. ठीक आहे. आवक चांगलीच आहे. आणि कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? कमी
कमीत कमी चार रुपये.
तेरा. धन्यवाद दादा. मामा, काय भाव गेली? कोणती व्हेरायटी आहे?
हो,
आठ हजार रुपये. दादा, ही व्हेरायटी कोणती?
व्हरायटी कोणती आपली?
ही
ही व्हरायटी शार्प वन आहे.
Sharp one.
Sharp one, sharp one.
ही पण तीच का?
ही नऊ तेज.
ही काय भाव गेली?
हे आठ हजार रुपये.
ही पण आठ. ही पण आठ.
मला नको दाखवू.
नऊ तेज, नऊ तेज, नऊ तेज.
नऊ तेज मिरची सात हजार सा सहा हजार सहाशे, सहा हजार सातशे.
हा आबा शेतकरी सहा हजार सातशे.
किती खुडा हो?
का आता तिसरा कुठं असं.
अच्छा, सात हजार रुपये ना? कोणती व्हेरायटी? लेबल आहे याचं?
हा
दाखवता ना. नवतेज मिरची सात हजार रुपये क्विंटल. किती खुडा आहे दादा?
तिसरा.
तिसरा. सात हजार चारशे.
हा
ठीक. ही काय भाव गेली? ही काय भाव गेली हो? पाच हजार सातशे.
लेबल पाय तर लेबल पाय ओळख.
दादा, ही ही व्हेरायटी कोणती? नवतेज का?
नाही नाही, ये स्प्राईट आहे, स्प्राईट.
प्राईड मिरची.
ते त्यांची काढा,
कितवा खुडा आहे हा?
याची काढा.
कितवा खुडा आहे?
अहो त्या मिरचीचं नीट दाखवा ना ते होते.
नाही नाही, याचं घेतोय ना.
तो शेतकरी वेगळा आहे.
ठीक आहे, चला जाऊ द्या. पाच हजार सातशे. जाऊ द्या माल. ते शेंग बारीक आहे का? थोडे बारीक शेंग वाटते. तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघू एक मिनिट. लाल आहे का व्हाईट आहे? चार हजार रुपये क्विंटल आहे का? ठीक.
सेपी दे गरीब.
अशा प्रकारचा माल चार हजार रुपये क्विंटल भुईमुग शेंगा.